जे काही मागायचे ते मागायला पाहिजे परंतु मागितलं नाही त्याने सांगितलं माझा गुरु सहा महिने झाला तिकडं हे त्याला विचारायला पुन्हा तिथे तो गेले तोपर्यंत देव लुप्त झाले सांगायचं तात्पर्य धनगरांनी मनात आणलं तर जसं बसवी ना जसं गुप्त पाडायची सुद्धा ताकद युवा जागृत झाला आता मला आनंद वाटतो या मनात आंदोलन करण्याची वेळ शासनाने येऊ देऊ नये महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर लोक नेते गोपीनाथ मुंडे आणि इथं जमलेला सर्व माझा समाज आपण पाहतो